अरे ते चार बकरे हा ते ऑर्डर दे रे.
सर ऑर्डर ऑर्डर
ते चार बकरे कंदुरीसाठी पाहिजे आपल्याला.
हां सर ऑर्डर.
तर अं, त्याचं काय माहिती आहे का, ते बकरे जरा कमरत उचलून बघायचे, वजन किती भरतंय काय भरतंय ते. बकरे क्वालिटीचे असणं गरजेचं असतंय. एक मिनिट ठेव. ए ते काळ्या मसाल्यातलं चिकन कोण मागविलं रे?
सर.
अरे बघू नको रे तसं, बघू नको तसं. तुझ्या असल्या बघण्यानं भाड खाऊ चार सुरी की मोडल्या तुझ्या. माईकड बघायलास का पुरीकड बघायला शिकळ नाही घुबडावणी तोंडाच्या. असाच बघायला जावा बघावता. ए उचाली, तुला बी कळत नाही का रे? भात खा कडू, भात खा. पांढरा झालास तर झालास, भात खा. आणि आजपासून भाताशिवाय काय खाऊ नको. काळ्या मसाल्यातलं जर खाल्लंस तर माझ्या इतकी बरी वाईट नाही का. एक सुद्धा सोयरीक होईना कडूमुळं. मोठा भाऊ हाय माझा अडकलाय त्याच्यामुळं. चाळीस वर्षाचा झालाय, पस्तीस वर्ष झाले मला. हा र. बघू नको रे तसं, बघू नको. थांब, तुला दुसऱ्या दिवशी उंदराचं औषध खाऊ घालतो, त्याशिवाय माझं लग्न होईना.